Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. खासदार लंकेंनी घेतली इंग्रजीमध्ये शपथ. दिनांक 25 जूनपासून संसदेचं अधिवेशन सुरू झालंय. आज संसदेत नवनिर्वाचित खासदारांनी शपथ घेतली. दरम्यान यात एक चर्चेचा विषय झाला, तो म्हणजे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी घेतलेली शपथ. याचे कारण असं की त्यांनी ही शपथ इंग्रजीमधून घेतली, त्यामुळे मतदारसंघात हा चर्चेचा विषय झाला. याचे कारण असं की प्रचारादरम्यान इंग्रजी बोलण्यावरून माजी खासदार सुजय विखे यांनी निलेश लंके यांना टोमणा मारलेला होता. त्यामुळे आता इंग्रजीत शपथ घेत त्यांनी पुन्हा एकदा विखेंवर कुरघोडी केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान यानंतर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात एका मेळाव्यात आमदार संग्राम जगताप यांनी काही जण फक्त रील्स करून काम केल्याचा आव आणतात, पण खरे तर रीलपेक्षा रिअलमध्ये विकास करणारा खासदार असावा, असं ते म्हणाले होते. त्यानंतर एक चित्रफीत दाखवली होतो व यात डॉक्टर विखे पाटील यांनी संसदेत इंग्रजीतून केलेले भाषणही दाखवले होते. हाच मुद्दा पकडत विखे पाटील म्हणाले होते की मी जितके इंग्लिश बोलतो तितके समोरच्या उमेदवाराने किमान पाठ करून सभेत बोलावं. तसे झाल्यास मी माझा उमेदवारी अर्जच भरणार नाही, असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. रामकृष्ण हरी म्हणत शेवट खासदार निलेश लंके यांनी शपथ इंग्रजीतून घेतली, परंतु त्यांनी आपल्या शपथविधीचा शेवट रामकृष्ण हरी असे केला. यातून त्यांनी महाराष्ट्राची संस्कृती संसदेतही जपली, असे कार्यकर्ते म्हणत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padsha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.